तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती. तर सकाळ सकाळची धावपळ असते मंडळी, प्रत्येक लेडीजला असते आणि काहींना टिफिन्स असतात, काहींना अदर काही गोष्टी असतात. त्यामुळे सकाळी सकाळी बऱ्याच लेडीज स्वयंपाकाला सुरुवात करतात. आता स्वयंपाक दोन माणसाचा असू दे किंवा दहा जणांचा असू दे, भांडी तीच भरतात, मेहनत तितकीच लागते. तर मंडळी, एकीकडे मी पीठ मळून ठेवून दिलेलं होतं आणि आता मी चला तुम्हाला थोडीशी शॉर्टमध्ये ही रेसिपी शेअर करते शिमला मिरची बटाट्याच्या भाजीची. तर मी कढई ठेवून घेतली, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल ॲड केलं, त्यानंतर जिरं तडतडू दिलं आणि त्यानंतर आपण लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि व्यवस्थित लसूण ब्राऊन होऊ द्यायचा, फक्त जास्त जाळायचा नाही आहे आपल्याला. आणि त्यानंतर बारीक कट केलेला जो कांदा आहे तो आपल्याला यात घालून घ्यायचा आहे. आता कांदा लवकर ब्राऊन होण्यासाठी तुम्ही थोडंसं मिठाचे गरे म्हणजे मीठ यामध्ये टाकू शकतात. आणि त्यानंतर मग मी शिमला मिरची बटाटा दोन पाण्याने वॉश करून घेतला होता आणि पुन्हा मग त्याच्यात पाणी टाकून घेतलं होतं. आता हे बघा, मस्त व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे आपला कांदा आणि आता आपण आता यामध्ये स्पायसेस ॲड करूया. थोडीशी हळद घालायची अर्धा चमचा, काळा मसाला घातलेला आहे मी दीड चमचा आणि अर्धा चमचा घातलेला आहे मी लाल मसाला. तर आता याला व्यवस्थित मी चाळून घेणार आहे आणि त्याच्यानंतर शिमला मिरची आणि बटाटा जो आहे तो मी आता यामध्ये ॲड करणार आहे. तर यामध्ये तुम्ही कोथिंबीर आणि हे पण टाकू शकतात, आपला कढीपत्ता पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकलं नाही. तर आता आपण यामध्ये बटाटा आणि शिमला मिरची ॲड करून घेऊया आणि आता याला पण व्यवस्थित आपण चाळून घेऊया, पूर्ण मसाल्यामध्ये हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता ही भाजी आपल्याला अशीच्या अशी सोडायची नाही आहे, थोडीशी शिजण्यासाठी आपल्याला हिच्यावर पाणी टाकावं लागणार आहे. जवळपास मी अर्धा ग्लासापेक्षा थोडं कमी पाणी असेल तेवढं टाकलं होतं, कारण मग मसाला चिटकायला नको त्यामुळे. आणि त्याच्यानंतर मीठ टाकून घेतलं आणि आता आपण ही भाजी व्यवस्थित चाळून आणि हिला शिजण्यासाठी ठेवून देऊया. म्हणजे हिला वाफ आली तर ही पटकन शिजेल, तोपर्यंत मी पोळींचं बघत होते. तर आता ही बघा व्यवस्थित भाजी शिजलेली आहे आणि आता पुन्हा एकदा आपण हिला चाळून घेऊया. थोडीशी चिटकता चिटकताच राहिली होती म्हणून पाणी टाकणं थोडंसं गरजेचंच असतं. आणि आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत शेंगदाण्याचं कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं, त्यामुळे भाजीला चांगली चव येते आणि व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आणि ही बघा झाली आपली भाजी रेडी. टिफिनसाठी ही भाजी खूप छान आहे, हिची चव पण छान असते. टोमॅटो टाकू शकतात तुम्ही, माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकला नाही. टोमॅटो पण खूप छान लागतो ह्या भाजीमध्ये.
मंडळी, होतं काय ना, व्लॉग्स थोडेसे मागे पुढे होत आहेत, कारण आता मी यात्रेचा व्हिडिओ शेअर केला, कारण म्हटलं सध्या यात्रा चालू आहे तर लोक बघतील, त्यामुळे मी आधी यात्रेचा व्हिडिओ टाकला.
आणि या ज्या गोष्टी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दिसतील या त्या आधी घडून गेलेल्या गोष्टी आहेत, म्हणजे हा व्लॉग म्हणजे त्याच्या आधी शूट केलेला व्हिडिओ आहे. आणि तर मी आता एक छोटीशी अपडेट देते तुम्हाला, म्हणजे मी जी चूक केली त्यातून तुम्ही शिकावं म्हणून मी ही अपडेट देते. आणि कसं आहे, मी ज्या दिवशी म्हणजे आपण एक व्लॉगर म्हणून समोर येतो ना, त्यावेळी आपली फिफ्टी पर्सेंट लाईफ ही ऑडियन्स समोर असते. आणि मला असं वाटतं की माझ्या लाईफमधून तुम्ही पण कनेक्ट व्हावं मला, आणि त्याच्याचमुळे मी या सगळ्या गोष्टी शेअर करते.
नाही तर विनाकारण काही मी शेअर केलं नसतं. तर मंडळी, खूप महत्त्वाची अपडेट आहे तुम्हाला देते, तुम्ही पण ही चूक कधीच करू नका. झालं काय, मला ना आठवड्याभरापासून अजिबात बरं नव्हतं. खोकला तर दीड दोन महिन्यापासून प्रचंड चालू होता आणि मी तसंच अंगावर काढत होते काढत होते आणि म्हणजे आजचा मग त्याच्यानंतर आजचा जो दिवस दिसतोय ना तुम्हाला, जेव्हा मी आत्ता पोळ्या करते, तर आत्ता ह्या क्षणापासून मला थोडंसं थरकं व्हायला सुरू झालं होतं आणि डोकं पण अर्धं पूर्ण जाम झालं होतं, खूप दुखत होतं. मग मला वाटलं की सर्दीमुळे असेल किंवा खोकल्यामुळे आपल्याला थरकं होत असेल, म्हणजे ते खो खोकल्याचं औषध घेतो त्यामुळे. आणि मग असंच म्हणजे मनाची समजूत काढत काढत मी दिवस पास करत होते. आणि त्याच्यानंतर मग माझी बिघडली तब्येत, कारण मला उठणं पण पॉसिबल होत नव्हतं, म्हणजे थरकं व्हायचं, बाकी काही नाही पण खूप थरकं व्हायचं आणि श्वास पण घ्यायला त्रास होत होता. तर मग मी गेली डॉक्टरांकडे, माझे मिस्टरच मला घेऊन गेले. आणि त्याच्यानंतर मग मी जेव्हा डॉक्टर सगळ्यात आधी आपला बी पी चेक करतात किंवा ठोके चेक करतात, जेव्हा डॉक्टरांनी माझा बी पी चेक केला तर तो बी पी होता माझा डायरेक्टली दोनशे दहा. आणि मग मी फुल शॉकमध्ये की हे असं कसं झालं, सगळं काही तर नॉर्मल होतं आणि बी पी कसं काय वाढू शकतो इतका, तर मी स्ट्रेस पण घेत नव्हते. पण मग मॅडमांचं म्हणणं झालं की हो, हे स्ट्रेसमुळेच असतं आणि खूप जास्त विचार केला तर बी पी वाढतो वगैरे. मग म्हटलं ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग मॅडमांनी मला गोळ्या वगैरे दिल्या, म्हणजे बी पी कंट्रोल वगैरे व्हायला. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा दुसऱ्या दिवशी मला तसाच त्रास व्हायला लागला. मी पुन्हा एकदा सांगते, या सगळ्या गोष्टी सांगण्यामागचं कारण हे एकच आहे की खरंच दुर्लक्ष नाही केलं पाहिजे हेल्थकडे. जर बॉडी काहीतरी सिग्नल देते ना तर पटकन डॉक्टरांना काउन्सिलिंग केली पाहिजे आणि लगेच काहीतरी विलाज केला पाहिजे. कारण जेव्हा माझा बी पी चेक केला मी क्लिनिकमध्ये, तेव्हा माझा बी पी दोनशे दहा होता आणि तो मॅडम बोलला कंट्रोल करायला जवळपास तुला आठ दिवस तरी लागतील आणि तुला टॅबलेट घ्याव्या लागतील. तुम्ही बघू शकताय माझ्या पूर्ण हाताचं म्हणजे माझ्या पूर्ण शरीराचं थरकं होत होतं जेव्हा मी बी पी चेक करून आले होते. म्हणजे इतकं भयंकर होतं ते माझ्यासाठी आणि खूप अचानक घडल्या या सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यानंतर मग मला सलाईन लावायला लावली, म्हणजे डॉक्टरांनी सजेस्ट केलं की तू I V लाव म्हणजे तुला थोडंसं बरं वाटेल. आणि लिटरली मी I V वगैरे लावली आणि त्याच्यानंतर मला खरोखर बरं वाटायला लागलं. पण मग विषय असा येतो की इतकं पुढेपर्यंत या गोष्टी गेल्या, यांची एवढी खरं तर गरज नव्हती किंवा हे सगळं खूप लवकर सॉर्ट आउट झालं असतं आणि इतक्या मोठ्या याच्यापर्यंत पण गेलं नसतं. पण हेच होतं आपलं की आपण लक्ष देत नाही किंवा लवकर दवाखान्यात जात नाही आणि याच्यामुळे ना बॉडी वेगळे सिग्नल द्यायला लागते किंवा जी छोटी गोष्ट असेल ना ती मोठ्या गोष्टीत रूपांतरित होते. आणि त्याच्यामुळे मी प्रत्येकाला विनंती करते की बॉडी थोडेफार पण सिग्नल देत असेल ना की तुम्ही म्हणजे काही वाटतंय तुम्हाला अनइझी फील होतंय तर लगेच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. कारण मी तर खूप शिकली या गोष्टीतून. तर मला सलाईन लावली होती, मी एकटी गेली होती, कारण मी कुठेच कधी एकटी जात नाही, पण जेव्हा बरं वाटत नव्हतं ना तेव्हा एकटी गेली होती सलाईन लावायला.
आणि कसं असतं, लवकर म्हणजे या गोष्टींचं हे काढलं नाही ना म्हण तर काय होतं की आपल्यासोबतचे व्यक्ती आहेत ना त्यांना पण थोडासा स्ट्रेस येतो किंवा मग त्यांना ऑलरेडी दुसरे कामं असतात आणि त्यांना आपल्याला धरून बसावं लागतं, म्हणजे ते खूप वेगळं वाटतं ते. त्याच्यामुळे ना म्हणजे मी तरी ठरवलं आहे आता की थोडंफार पण काही झालं ना तर ॲटलिस्ट लगेच चेक करून यावं काही पण झालं तर, कारण आता आधीसारखं काहीच राहिलेलं नाही आहे की हां होईल, बघता येईल वगैरे. तर ठीक आहे. तर मंडळी मी त्याच दिवशी घरी आले आणि यांना मी सकाळी टिफिनच दिलेला नव्हता. तो जो व्हिडिओ बघितला तुम्ही आत्ता त्या शिमला मिरचीचा, तो आदल्या दिवशीचा व्हिडिओ होता आणि हा आता दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे दोन व्हिडिओ एकत्र असणार आहे. तर मला खूप वाईट वाटत होतं की मी यांना दिवसभर टिफिन वगैरे दिला नाही आणि उपाशी असतील किंवा काही बाहेरचं खाल्लं असेल फक्त. तर मग हे बोलले की तू काही स्वयंपाकाचा लोड घेऊ नको प्रेरणा, नंतर काहीतरी करता येईल किंवा मी करून देतो काहीतरी. पण मग ते मनालाच योग्य वाटत नव्हतं आणि म्हणजे इतके थकलेले असतात आणि त्यांना पण काहीतरी खावंसं वाटत असेल पोटभर. तर मग घरात पनीर पडलेलं होतं, तर पटकन मी ग्रेव्ही वगैरे तयार केली आणि पनीरची भाजी करून घेतली आणि पोळींचं पण पीठ मळून घेतलं. तसं मला भाजी क काय करायची सुचतच नव्हतं, मग पनीर होतं तर मग पनीरचीच भाजी करून घेतली. आणि एक आयवी लावली होती ना, त्यामुळे ना अशी छान अशी एनर्जी आली होती, म्हणजे असं प्रॉपर म्हणजे काही झालंच नाही असं वाटत होतं. तर मग मी पोळ्या वगैरे काही केल्या नाही, म्हणजे ते साड्याच्या पोळ्या वगैरे करायला वेळ पण खूप जातो म्हटलं, तर मग डायरेक्ट असं फुलक्यांसारख्या करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग जेवायला घेतलं. आणि माझ्या जेठानींनी म्हणजे माझ्या जाऊबाईंनी ना पुलाव दिलेला होता मला आणि छान होता पुलाव. तर मग तो पुलाव पण खाल्ला आणि त्याच्यानंतर मग माझा इतका भयंकर पसारा पडलेला होता, कारण त्या स्ट्रेसमुळे ना थरकं खूप होत होतं ना, तर मी घरच आवरलेलं नव्हतं, म्हणजे घर आवरलेलं होतं पण किचन आवरलेलं नव्हतं, भांडी पडलेली होती. तर सगळ्यात आधी सगळी भांडी घासून घेतली आणि झाडू वगैरे मारून घेतला. म्हटलं हे आत्ता बरं वाटतंय तेवढ्यात आपण सगळं काही आवरून घ्यावं, दुसऱ्या दिवसाचं काही माहीत नाही की काय होतं परत काय नाही. तर पटकन आवरून घेतलं आणि भाजीपाला पण बराच होता जो मला निवडायचा होता आणि दुसऱ्या दिवशी मला यांना काय देऊ ते पण होतं. मग पालक आणि कोथिंबीर दोघं गोष्टी होत्या, त्या निवडून घेतल्या. त्याच्यानंतर मग रात्री या गोळ्या होत्या, या गोळ्या घेतल्या आणि थोडंसं मग त्याच्यानंतर मला परत गांगरायला झालं. <laughs> आणि मग हा त्याच्या दुसरा दिवस जेव्हा माझ्या सासूचे भाऊ किंवा माझे मावस सासरे आलेले होते, माझ्या मावस सासू आलेल्या होत्या आणि म्हणजे ते कोणत्या कार्यक्रमाला आले होते पण मला भेटायला आले कारण मला बरं वाटत नव्हतं त्यामुळे, आणि मस्त गप्पा वगैरे झाल्या. तर चला मंडळी, आजपुरता एवढंच. अपेक्षा आहे की तुम्ही या व्हिडिओमधून काही चुकीचं घेणार नाही, यातून मी तुम्हाला एक अपडेट देत होते. तर चला भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.